नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपला व्हिडिओ जो होणार आहे तो वधूवरांच्या आई वडिलांसाठी सुद्धा आहे आणि वधूवरांसाठी सुद्धा आहे. वधूवर म्हणण्यापेक्षा तरुण मुलं किंवा मुली यांच्यासाठी आणि त्यांच्या आई वडिलांच्यासाठी सुद्धा चांगला होणार आहे. जरूर पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरतीच तुम्हाला योग्य मार्गदर्शन माझ्याकडून तुम्हाला दिलेलं लक्षात येईल. मृत्यू षडाष्टक योग ज्याच्यामध्ये मृत्यू आहे तो खराच होतो का, आणि अशा परिस्थितीला लग्न करावं का, आणि लग्न करायचं असेल तर कसं केलं पाहिजे आणि करायचं नसेल तर का केलं नाही पाहिजे, याचं उत्तर आपण या ठिकाणी शास्त्रोक्त पद्धतीनं शोधायचं आहे. सध्या काय आहे की तरुण पिढीला सगळ्या गोष्टी शास्त्रोक्त पद्धतीनं पटवून द्याव्या लागतात. लग्नाचा विषय आला की तरुण पिढी आणि आपली मध्यमवर्गीय जी पिढी आहे, म्हणजे आता मधली पिढी आहे, त्यांच्यामध्ये थोडेसे खटके ओढायला चालू होतात. पत्रिका बघावी की नाही, आणि जर गुण जमत असतील तर चांगलीच गोष्ट आहे. गुण कमी जर जमत असतील, मुला मुलीचे जर गुण कमी जमत असतील तर काही ऍडजस्टमेंट केली जाते. पण ज्या वेळेला मृत्यू षडाष्टक योग येतो त्यावेळेला मात्र घरच्यांकडून मात्र 100% नापसंती दाखवली जाते. याचं कारण बघूया काय आहे. पहिल्यांदा आपण समजून घ्यायचं आहे की मृत्यू षडाष्टक योग म्हणजे हा काय आहे आणि तो कशा पद्धतीने आधारावरती आहे, खरोखरच मृत्यू जोडीदाराचा होतो का, हे आपण बघूया. वळूया आपल्या व्हिडिओकडे. आपल्याला माहिती आहे की चंद्र रास ही आपण जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ वरून बघत असतो, बरोबर आहे. त्याच्यावरूनच नक्षत्र बघितलं जातं आणि आपली स्वतःची रास बघितली जाते, म्हणजे जोडीदाराची रास आणि आपली रास बघितली जाते. उदाहरण आपण जर बघायला गेलो, कन्या मेष रास आणि कन्या रास राशीचं सांगतोय, या दोघांचं एकमेकांशी मृत्यू षडाष्टक योग कुंडलीमध्ये दिलेला आहे, म्हणजे पंचांगमध्ये दिलेला असतो. का तर विषम संख्यापासून सहावी रास येणारी बघायची आहे, म्हणजे एक सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. मिथुन रास आणि वृश्चिक रास चालत नाही, सिंह रास आणि मकर रास चालत नाही, तूळ रास आणि मीन रास चालत नाही, त्याबरोबर धनुरास आणि वृषभ रास चालत नाही आणि कुंभ रास आणि कर्क रास चालत नाही.
याचा जर दृष्टिकोनातून म्हणजे या राशी स्वामींच्या दृष्टिकोनातून विचार करायला गेलो, पंचांगाच्या दृष्टीने विचार करायला गेलो तर या ठिकाणी आपण बघू शकतो मेष रास ही मंगळाची रास आहे, कन्या रास ही बुधाची रास आहे. कन्या रास आणि मेष रास, मेष राशीचा राशीस्वामी येतो मंगळ आणि कन्या राशीचा राशीस्वामी येतो बुध. या दोघांचा स्वभाव एकमेकांशी पटणं कठीण आहे. अशा पद्धतीनं म्हणजे मंगळ आणि बुध एकमेकांचे कुंडली शास्त्रामध्ये शत्रू मानलेली आहेत, म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये. त्याचबरोबर मिथुन आणि वृश्चिक, मिथुन राशी सुद्धा बुधाची रास आहे आणि वृश्चिक राशी सुद्धा मंगळाची रास आहे. परत या ठिकाणी मंगळ बुध कट्टर शत्रू आहेत एकमेकांचे, त्यामुळे इथे चालत नाही म्हणून सांगितलेलं आहे. 5 आणि 10, पाचवी रास सिंह रास आहे, रवीची रास आहे आणि मकर रास ही शनीची रास आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती आहे की शनी आणि रवी एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत, त्यांचे स्वभाव एकमेकांना आवडत नाहीत, त्यांचे स्वभाव वेगवेगळे आहेत. तूळ रास आणि मीन रास, शुक्राची रास आहे तूळ रास आणि मीन रास ही गुरुची रास आहे. गुरु जसं अध्यात्मावरती जास्त असतो तसं शुक्र हा आपल्या लैंगिक गोष्टींवरती जास्त अवलंबून, त्यामुळे गुरु आणि शनी शुक्र ह्यांचं सुद्धा एकमेकांशी जमत नाही, म्हणून तूळ आणि मीन राशीचं एकमेकाशी लग्न करू नये अशा पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे. धनुरास आणि वृषभ रास हे सुद्धा गुरु आणि शुक्राशी संबंधित आहेत आणि कुंभ रास ही शनीची रास आहे आणि कर्क रास ही चंद्राची रास आहे आणि चंद्र आणि शनी यांचे सुद्धा स्वभाव एकमेकांशी विरुद्ध आहेत. त्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये मृत्यू षडाष्टक योग हे जे सांगितलेले आहे त्याच्याबरोबर लग्न करणं निषिद्ध सांगितलेलं आहे. म्हणजे काय, जर आपण पंचांग उघडून बघितलं आणि जर गुण किती जुळतात बघितलं तर त्या ठिकाणी क्रॉस केलेला आहे. आता क्रॉस केलेला आहे याच्यामध्ये काय केलेलं आहे, फक्त चंद्राचा या ग्रहाचा विचार या ठिकाणी केलेला असतो. जन्मरास, जन्म नक्षत्र, चरण या गोष्टीसाठी चंद्र या ग्रहाचा विचार केलेला असतो. बाकीचे जे ग्रह आहेत रवी, बुध, शुक्र, शनी हे कोणत्या स्थानामध्ये आहेत यांचा मात्र विचार केलेला नसतो. या प्रश्नाच्या उत्तराकडे आपण जातोय की खरोखरच मृत्यू होणार आहे, होत असतो का नसतो, त्याकडे आपण चाललेलो आहोत. तर कुंडलीचा अभ्यास संपूर्ण राहू, केतू सगळे जे ग्रह आहेत त्यांचा विचार करून कुंडलीचा अभ्यास केला जातो. फक्त एका चंद्रावरून आपण या व्यक्तीचा मृत्यू होणार आहे किंवा नाही हे ठरवू शकत नाही. शिवाय कुंडलीमध्ये आठवं स्थान हे सुद्धा फार महत्वाचं असतं. यामध्ये कुंडलीचा अभ्यास केला जातो का? नाही आहे. फक्त जन्मरास आणि जन्म नक्षत्राचा अभ्यास या मृत्यू षडाष्टकमध्ये केलेला असतो.
याचा अर्थ असा आहे मित्रांनो की मृत्यू षडाष्टक योग याचा अर्थ त्यांनी फक्त असा दिलेला आहे की मेष रास आणि बुध रास एकमेकांशी पटत नाही, म्हणजे ग्रहांचं पटत नाही, आणि असं असल्यामुळे मेष रास मंगळ आणि बुध एकमेकांशी भांडत राहतील असा त्याचा अर्थ आहे. आणि अशा लोकांना मृत्यू समपीडा मिळण्याची शक्यता आहे, म्हणून या ठिकाणी मृत्यू हा शब्द या ठिकाणी मांडलेला आहे. कुंडली बघितल्यावर आपण सांगू शकतो की ह्यांच्याबरोबर लग्न केल्याने मृत्यू होणार आहे किंवा नाही, म्हणजे ऍक्च्युली हे चुकीचं आहे, अशा पद्धतीनं कधीच होत नसतं ह्याच्याबरोबर लग्न केलं तर ह्यांचा मृत्यू होईल वगैरे. पण नुसते हे षडाष्टक योग आहे आणि त्याशिवाय वय सुद्धा या ठिकाणी महत्वाचं बघितलं पाहिजे. मुला मुलीची वय जर 35 क्रॉस होऊन गेलेली आहेत आणि जर आपण कुंडलीच्या गोष्टीमध्ये अडकून राहिलो तर आपल्या मुलाचं आणि मुलगीचं लग्न होणं सुद्धा अशक्यप्राय होऊन बसेल. त्यामुळे कितपत आपण ह्याच्या आहारी जावं हे सुद्धा प्रत्येक मुलीचं आणि मुलाच्या आई वडिलांनी सुद्धा अभ्यासलं पाहिजे, बघितलं पाहिजे. त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, म्हणजे किती वयापर्यंत साधारण आपण कुंडली बघितली पाहिजे आणि त्याच्या पुढे आपण ऍडजस्टमेंट करत कसं जायला पाहिजे कोणत्या वयाला, तो सुद्धा मागील व्हिडिओ तुम्ही जरूर बघायला हरकत नाही. तर या ठिकाणी फक्त चंद्राचा विचार केला जातो, पूर्ण कुंडलीचा विचार केला जात नाही. याचा अर्थ तुम्हाला एक उत्तर कळालं असेल की किमान या मृत्यू षडाष्टक लोकांशी लग्न केल्यामुळे मृत्यू तर होणार नाही, हे तर गॅरंटेड सांगतो. पुढची गोष्ट या ठिकाणी उपाय, समजा आता काही जणांचे लग्न झालेले असतात, आणि लग्नानंतर आपल्याला समजतं की अरे बापरे माझी मिथुन रास आहे आणि बायकोची वृश्चिक रास आहे किंवा व्हाईस वर्सा असेल, अशा पद्धतीनं आहे. आता तर काय करायचं, म्हणजे काय मृत्यू षडाष्टक योग मध्ये आपल्या कोणाचा मृत्यू होणार का, हा पहिला डोक्यातून विषय काढून टाका, म्हणजे मृत्यू होणार नाही हे गॅरंटेड. फक्त या ठिकाणी चंद्र हा स्वभावाचा कारक आहे, मनाचा कारक आहे, त्याच्यामुळं चंद्राशी संबंधित लिहिलेलं आहे. आणि स्वभाव जर एकमेकांच्या विरुद्ध असतील तर त्यांचं लग्न टिकणं कठीण असतं. पण तरी सुद्धा अनेक असे जोडपी आज आपल्याला बघायला मिळतात की मृत्यू षडाष्टक योग येत असून सुद्धा अनेक वर्ष सुखी संसार करत राहिलेले आहेत. नवरा बायकोंमध्ये खटकत हे असतंच असतं, पण जो ऍडजस्टमेंट करायला शिकतो तोच शेवटपर्यंत आपलं पहिलं तीरावरती नाव घेऊन जातो. याचा अर्थ असा आहे, जर मृत्यू षडाष्टक जरी योग येत असला आणि जर दोघांच्या कुंडलीमध्ये घटस्फोटाचे योग नसतील, त्यानंतर संततीच्या दोघांच्या कुंडलीमध्ये जर योग असतील, आयुष्य भरपूर असेल, तर माझ्या दृष्टिकोनातून लग्न करायला हरकत नाही. फक्त या ठिकाणी आपल्याला काय बघायचं आहे, दोघांच्या कुंडलीचा अभ्यास सखोल करावा लागेल.
आता त्यासाठी काय केलं पाहिजे, चांगल्या ज्योतिषाला तुम्ही संपर्क करून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना डिटेल अभ्यास दोन कुंडलीचा घेऊन करावा लागेल. आणि तुम्हाला सुद्धा जर अशा पद्धतीचे जर प्रश्न असतील की आपण प्रेमविवाह तर म्हणजे आहे आपला, आपण मृत्यू षडाष्टक येतोय, घरातले नकार देतात, तर सुद्धा तुम्ही आम्हाला या 9822119472 ला सुद्धा संपर्क करून व्हॉट्सअपला जन्मवेळ, जन्मतारीख मुलाची आणि मुलीची पाठवून द्या. आपण त्याचा नक्की अभ्यास करून लग्न करणे इष्ट आहे की अनिष्ट आहे हे तुम्हाला नक्की या ठिकाणी सांगितलं जाईल. आता काय आहे, या ठिकाणी जर लग्न झालेलं आहे तर गुरु आणि शुक्र हे जर ग्रह आपण जर चांगले बनवले, कुंडलीतले गुरु आणि शुक्र जर, तर वैवाहिक जीवन सुखी होतं. आता गुरु ग्रह चांगला कसा करायचा आहे, थोरांचे आशीर्वाद घेऊन आपण सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर वर्षातून एकदा दत्तस्थानी तीर्थक्षेत्री भेट द्यायची आहे. शुक्र जर आपल्या कुंडलीमध्ये चांगला असेल तर वैवाहिक जीवनाला सुद्धा काही अडचण येत नाही. गुरु चांगला असेल तर संतती व्हायला काही अडचण येणार नाही. शुक्र चांगला असेल तर नवरा बायकोंचा व्यवस्थित पटू शकतं. आणि जर स्वभाव वेगळे असले तरी सुद्धा जर शुक्र आपण बलवान केला, किमान नवरा बायकोंनी जर शुक्रवार उपास ठेवला, त्यानंतर आपल्या देवीचं दर्शन नेहमी घेत राहिलं, कुलस्वामिनीचं दर्शन घेत राहिलं, तर असे मृत्यू षडाष्टक योग येऊन सुद्धा सुखी गुण्या गोविंदांनी संसार करू शकतात. फक्त आपल्याला काय बघायचं आहे, त्यांच्या कुंडलीचा सखोल नवरा म्हणजे मुलाच्या मुलीचा सखोल अभ्यास करून आपण कथन सांगायचं आहे की लग्न करणं इष्ट आहे किंवा अनिष्ट आहे. त्यामुळे एक डोक्यातून विषय काढून टाका की मृत्यू षडाष्टक योग म्हणजे जोडीदाराचा भविष्यामध्ये मृत्यू होऊ शकतो. आणि जर लग्न करायचंच असेल, ठरवलंच असेल, तर एक नवरा बायकोंनी ठरवायचं आहे की कितीही काही परिस्थिती येऊ दे, आपण ऍडजस्टमेंट करून राहायचं आहे. कुंडली तर बघायची नाहीये, हा विषय सोडूनच द्या, पण न भांडता कमीत कमी त्रासामध्ये आपण व्यवस्थित कसं जगू शकू हा विचार करायचा आहे आणि कुंडलीचा विषय संपून टाकायचा आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल, तुम्हाला या प्रश्नाबद्दल, मृत्यू षडाष्टक बद्दल सुद्धा काही जर प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या नंबरला संपर्क करू शकता, 9822119472. नमस्कार.